नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आपण मागच्या भागापासून आपल्या मागच्या व्हिडिओपासून आपण अभंग बघत आहोत आणि आपण आज सुद्धा अभंग बघणार आहोत. हा अभंग आहे निवृत्तीनाथांचा आणि निवृत्तीनाथ हे तुम्हाला माहीतच आहेत. निवृत्तीनाथ म्हणजे ज्ञानेश्वरांचे मोठे भाऊ. तर त्यांचा आपण अभंग बघणार आहोत. नित्य हरिकथा नित्य नामावली, वैष्णवांचे कुळी धन्य जन्म, म्हणून पंढरी उपजावे संसारी, प्रत्यक्ष श्रीहरी तिवी उभा. नित्यता दिवाळी नाही निव तेथे द्वैत, नित्यता अच्युत तिष्ठत असे, निवृत्ती सादर विष्णुमय सार, विठ्ठल आचार्य पंढरीये. तर याचा अर्थ असा आहे, ज्या घरात नित्य हरिकथा व नाम संकीर्तन होते अशा वैष्णवांच्या कुळात जन्म मिळणे भाग्याचे आहे. म्हणूनच जीवाला हे सर्व ज्या पंढरीत हे होते त्या क्षेत्री जन्म घ्यावासा वाटतो. ज्या ठिकाणी श्री विठ्ठल उभा आहे तिकडे आनंदाची दिवाळी असते व द्वैत नसते. निवृत्तीनाथ म्हणतात, श्री विठ्ठलाच्या रहिवासामुळे सर्व जग विष्णुमय झाले आहे. निवृत्तीनाथांनी असं सांगितलंय की जिथं जिथं विठ्ठल उभा आहे तिथंच आनंदाची दिवाळी असते, त्याच्यासाठी दुसरी दिवाळी करायला करण्याची गरज नाही. ज्या घरात नित्य नेमाने हरिकथा आणि नाम संकीर्तन केले जाते अशा वैष्णवांच्या कुळात जन्म मिळणे भाग्याचे आहे. कारण का निवृत्तीनाथांचे वडीलसुद्धा कीर्तन करत होते. निवृत्तीनाथ, dyandev, सोपान, मुक्ताबाई ही चार भावंड त्यांची त्यांचे जे वडील होते तर ते सुद्धा कीर्तन करायचे आणि त्यामुळं ते असं म्हणतात की या कुळात जन्म घेत जन्म जन्म मिळणे खूप भाग्याचे आहे. म्हणूनच हे जीवाला सर्व ज्या पंढरीत होते त्या क्षेत्री जन्म घ्यावासा वाटतो. हे आपल्या या जीवाला प्रत्येकाला असं वाटतं की आपण पंढरपुरात जन्म घ्यावा, कारण का तिथं विठ्ठलाचा वास आहे. सगळ्या प्रत्येकाला असं वाटतं की पंढरपुरातले लोक किती नशीबवान आहेत की पंढरपुरात त्यांचा जन्म झाला, तर तिथं कायम विठ्ठल विठ्ठलाचा वास पंढरपुरात कायम आहे. आनंदाची दिवाळी त्यांच्या इथं कायम होत असते.
ज्या ठिकाणी श्री विठ्ठल उभा आहे, आता ज्या ठिकाणी पंढरपूर विठ्ठल उभा आहे तिथं आनंदाची दिवाळी होत अस होत असती, कायम होत असेल. मागच्या वेळेसही मागच्या वेळेस पण सुद्धा त्या तिथं दिवाळी होती आणि अशी होत राहील कायम, असं निवृत्तीनाथ सांगतात. श्री विठ्ठलाच्या रहिवासामुळं हे या जगात जगाचा जगात श्री विठ्ठलाचा विठ्ठलाचं वास असल्यामुळं सारे जग विष्णुमय झाले आहे, असं निवृत्तीनाथ सांगतात. तर निवृत्तीनाथांनी जो अभंग रचला त्याचा त्याचा मी तुम्हाला अर्थ सांगितला. असेच काही अभंग आहेत. तुकाराम, ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, एकनाथ महाराज यांचे अभंग मी सांगत राहीन. यां ह्यांची माहीत त्यांचे अभंग माहीत नसलेले आणि त्याचे अर्थसुद्धा मी तुम्हाला सांगत राहीन आणि या पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगेन. आणि निवृत्तीनाथां निवृत्तीनाथांचे जे जेवढे काही अभंग आहेत ते सगळे आपल्या उपदेशात्परच आहेत. नित्य हरिकथा कायम प्रत्येकांच्या घरात होते की नाही माहीत नाही, पण वैष्णवांच्या घरी तर कायम नित्य हरिकथा होत असते. तर जे वारकरी आहेत ते सुद्धा हरिकथा करतात. हरिकथा, नामावली म्हणजे जेवढं आपण विष्णूचं विष्णूचे नाव घेऊ तेवढे आपल्याला फायद्याचं आहे. आणि विष्णू विष्णूचं आपण जेवढे नाव घेत जाऊ, विष्णूचे सहस्त्र नाव आहेत आणि त्या सहस्त्र नामांची नामावली आपण जेव्हा करू सहस तर त्यामुळं आपण त्यामुळं देवाचं जपसुद्धा केला जातो. त्या पण हे नावं आपण घ्या घ्यायला हवीत. सहस्त्र नावं आहेत तर सहस्त्रनावसुद्धा आपण घ्यायला हवेत ना, सहस्त्रनामांचा जप करायला हवा, कारण का आपलं पण मन प्रसन्न राहतं आणि त्या विष्णूचा आपण जप केला जातो. कारण का विष्णू म्हणजे जगाचा पालक म्हटलं जातं की तो जगाचा पालक आहे आणि आपल्या पालका पालकाचा आपण आपण आप आपले पालक जे आपले आईवडील आहेत मानतो आपल्या आईवडिलांना, तसंच या जगाचा पालक विष्णू आहे. तर त्या विष्णूचं सुद्धा आपण आदर आणि त्यांचं त्याच्या त्याच्याविषयी आपण करुणा आपण भाकली पाहिजे, असं मा असं मलाही वाटतं आणि निवृत्तीनाथांनाही सुद्धा वाटतं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला सांगा. निवृत्तीनाथांचा अभंग कसा वाटला ते मला सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा. जर काही प्रश्न त्यांच्याबद्दल असतील तर कमेंट करून सांगा.
तर पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक अभंग घेऊन आपण भेटूया, त्याचा अर्थसुद्धा बघूया. जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया परत. तर पांडुरंग हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी.